मित्रांनो नमस्कार. आज आपण शेतीच्या संदर्भातील एक विषय वैज्ञानिक माहितीच्या आधारे हाताळणार आहोत. मित्रांनो, असं होतं की पावसाळ्यामध्ये बऱ्याचदा शेतकरी विहिरीचं पाणी उपसत नाही, म्हणजे आवश्यकता पडत नाही. मग त्यावेळी काय होतं तर पाण्याचा उपसा न झाल्यामुळं त्या पाण्याला दुर्गंध येतो. आता आमच्याकडे अशी म्हणजे अशी म्हणण्याची पद्धत आहे, ज्यावेळेला असं पाणी दुर्गंधयुक्त असतं त्यावेळेला असं म्हणतात की विहिरीचं पाणी माजलं आहे, शेतकरी लोक म्हणतात. कशामुळे तर त्याचा उपसा नाही. आणि हा उल्लेख बरोबर आहे की ज्यावेळेला विहिरीच्या पाण्याचा उपसा होत नाही त्यावेळेला त्याचा दुर्गंध येतो, हा ढोबळमानाने उल्लेख बरोबर आहे. परंतु हे होत असताना नेमक्या वैज्ञानिक प्रक्रिया काय घडतात त्याविषयी आज आपण जाणून घेऊयात. मित्रांनो, असं होतं की साठलेलं पाणी म्हणजे ठराविक क्वांटिटीमध्ये असणारं पाणी असतं आणि मग त्या ठराविक प्रमाणामध्ये ठराविक क्वांटिटीमध्ये असणाऱ्या पाण्यामध्ये ठराविक क्वांटिटीमध्ये ऑक्सिजन असतो. मित्रांनो, पाण्यामध्ये जे सूक्ष्मजीव असतात ते सूक्ष्मजीव ह्या ठराविक क्वांटिटीमध्ये असणाऱ्या ऑक्सिजनला वापरतात आणि मग असं होतं की त्या पाण्यामधील ऑक्सिजन संपतो आणि ऑक्सिजन संपल्यानंतर त्या पाण्यामध्ये अशा प्रकारचे सूक्ष्मजीव वाढू लागतात जे सूक्ष्मजीव ऑक्सिजनशिवाय जगत असतात. आता ह्या ठिकाणी आपल्याला सूक्ष्मजीवांचे दोन प्रकार आपल्याला विचारात घ्यायचे आहेत. एक असे सूक्ष्मजीव असतात ज्यांना जगण्यासाठी ऑक्सिजन आवश्यक असतो, त्यांना aerobic bacteria असं म्हणतात. आणि दुसरे असे सूक्ष्मजीव असतात की ज्यांना जगण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता नसते, किंबहुना ऑक्सिजनच्या अनुपस्थितीमध्येच ते जगत असतात, त्यांना anaerobic bacteria असं म्हणतात. तर मित्रांनो, असं होतं की पाण्यातील ऑक्सिजन ज्यावेळी संपतो त्यावेळेला पाण्यामध्ये anaerobic bacteria वाढू लागतात. आता हे anaerobic bacteria काय करतात तर पाण्यामध्ये जे सेंद्रिय घटक आहेत त्या सेंद्रिय घटकांचं विघटन करतात. मित्रांनो, सेंद्रिय घटकांचं विघटन हे दोन्ही प्रकारचे बॅक्टेरिया करतात, परंतु आता पाण्यामधील ऑक्सिजन संपल्यानंतर जे anaerobic bacteria वाढू लागले आहेत त्या anaerobic बॅक्टेरियांकडून जे काय घडणार आहे त्याविषयी आपण पाहत आहोत. तर मित्रांनो, आपल्याला माहीत आहे की पाण्यामध्ये सेंद्रिय घटक असतात. पाण्यामध्ये पानं, फुलं, बिया, झाडाचे अशा प्रकारचे अवशेष त्यामध्ये पडलेले असतात आणि मग त्यापासून cellulose, lignin, tannins, organic acids अशा प्रकारचे सेंद्रिय घटक, ऑर्गॅनिक कंपाऊंड्स पाण्यामध्ये मिसळलेले असतात. शिवाय मित्रांनो, पाण्यामध्ये जे लहान कीटक असतात त्यांच्या डेड बॉडीज, त्यांच्यापासूनही प्रोटीन्स, फॅट्स, अमिनो ॲसिड्स वगैरे मिसळलेले असतात. आणखी एक गोष्ट अशी की पाणी ज्यावेळेला झिरपत असतं तेव्हा पाण्या मातीमधील जे काही सेंद्रिय घटक आहेत ते देखील पाण्यामध्ये मिसळलेले असतात. अशा प्रकारे पाण्यामध्ये सेंद्रिय घटक उपलब्ध असतात आणि ह्या उपलब्ध सेंद्रिय घटकांचं विघटन anaerobic bacteria, जे मगाशी आपण पाहिलं की जे ऑक्सिजनच्या अनुपस्थितीमध्ये ऑक्सिजनशिवाय जगत असतात, अशा प्रकारचे bacteria ह्या सेंद्रिय घटकांचं विघटन करतात आणि मग हे विघटन चालू असताना ह्या प्रक्रियेमध्ये हायड्रोजन सल्फाईड, मिथेन आणि अमोनिया अशा प्रकारचे वायू तयार होतात. मित्रांनो, हे हायड्रोजन सल्फाईड, मिथेन आणि अमोनिया हे जे वायू आहेत ते अतिशय दुर्गंध देणारे वायू आहेत. आणि मग पाण्याला जो दुर्गंध येतो, मगाशी जे आपण म्हणालो होतो की पाणी माजलंय वगैरे, पाणी दुर् वास मारतंय वगैरे असं जे म्हणालो होतो, तो दुर्गंध दुसरं तिसरं काही नसून ह्या वायूचा तो दुर्गंध असतो, हायड्रोजन सल्फाईड, मिथेन आणि अमोनिया. आता मित्रांनो, आपल्याला हे माहीतच आहे की जेव्हा अशा प्रकारचं म्हणजे दुर्गंध देणारं पाणी आपण वापरासाठी बाहेर काढतो तेव्हा अल्पावधीतच तो दुर्गंध निघून जातो. निघून शिवाय किंवा असं जरी आपण केलं की त्या पाण्याची विहिरीची मोटर चालू करून तेच पाणी फिरवून विहिरीमध्ये पुन्हा सोडलं आणि हे करत असताना त्या पाण्याचं व्यवस्थितरित्या ऑक्सिजनेशन झालं, त्याला व्यवस्थितरित्या ऑक्सिजन पुरव पुरवला गेला, तरी देखील त्या पाण्याचा दुर्गंध हा कमी होतो किंवा निघून जातो. तर हे का होतं, म्हणजे हे माहीत आहे, परंतु हे का होतं हेही आपण वैज्ञानिक माहितीच्या आधारे बघूया. मित्रांनो, मगाशी मी सांगितलं होतं की पाण्यामध्ये आपण मगाशी दोन प्रकारचे बॅक्टेरिया पाहिले होते. त्यामधील anaerobic bacteria जे होते, ज्यांनी हा दुर्गंध तयार केला होता, दुर्गंध देणारे वायू तयार केले होते, ते बॅक्टेरिया पाण्याला ऑक्सिजन पुरवल्यानंतर ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये ते बॅक्टेरिया जिवंत राहू शकत नाहीत. ते बॅक्टेरिया मरतात, अर्थातच त्यांची दुर्गंध तयार करण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया थांबते, त्यामुळे तो पा त्या पाण्याचा तो दुर्गंध बंद होतो, दुर्गंध येत नाही. आता मित्रांनो काय होतं, तुम्ही म्हणाल की पाण्यामध्ये जे सेंद्रिय घटक होते त्यांचं काय होतं, आणि शिवाय आपण सुरुवातीला म्हणालो पण होतो की सेंद्रिय घटकांचं विघटन हे दोन्ही प्रकारच्या सूक्ष्मजीवांकडून, दोन्ही प्रकारच्या बॅक्टेरियाजकडून होतं. तर aerobic बॅक्टेरियाजकडून देखील सूक्ष्मजीवांचं विघटन हे होतं, परंतु ती प्रक्रिया वेगळी आहे. आता काय होतं की पाण्याला ऑक्सिजन पुरवला जातोय, पाणी ऑक्सिजनच्या संपर्कामध्ये आलेलं आहे, त्याचं व्यवस्थितरित्या ऑक्सिजनेशन झालेलं आहे, एरिएशन झालेलं आहे. मग ह्यामध्ये aerobic bacteria जे आहेत ते वाढू लागतात. आता मित्रांनो, जेव्हा aerobic bacteria वाढू लागतात तेव्हा aerobic बॅक्टेरियांकडून देखील पाण्यामधील सेंद्रिय पदार्थांचं विघटन होऊ लागतं, परंतु ही जी अभिक्रिया आहे ती ऑक्सिडेशन ह्या प्रकारामध्ये मोडते. मगाशी anaerobic बॅक्टेरियांकडून जे विघटन होत होतं ती अभिक्रिया ही रिडक्शन ह्या प्रकारामध्ये येत होती आणि रिडक्शन हा जो प्रकार आहे त्यामध्ये म्हणजे सेंद्रिय घटकांचं जेव्हा रिडक्शन होतं तेव्हा हायड्रोजन सल्फाईड, मिथेन आणि अमोनिया अशा प्रकारचे वायू तयार होतात, ते अतिशय दुर्गंध देतात. आणि जेव्हा सेंद्रिय पदार्थांचं, सेंद्रिय घटकांचं जेव्हा ऑक्सिडेशन होत असतं तेव्हा मात्र कार्बन डायऑक्साईड तयार होत असतो आणि तो कार्बन डायऑक्साईड जो आहे तो गंधरहित आहे, त्याला वास नाही, त्याला चव नाही, त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा दुर्गंध उरत नाही. त्यामुळे जेव्हा aerobic बॅक्टेरियांकडून सेंद्रिय घटकांचं विघटन होऊ लागतं तेव्हा ह्या प्रक्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा दुर्गंध येत नाही. आता मित्रांनो, एक गोष्ट आपण समजून घेतली पाहिजे की जेव्हा आपण नदीचं पाणी पाहतो, खळाळतं पाणी, त्याच्यामध्येही पाला पाचोळा वगैरे असतो, परंतु त्याचा दुर्गंध येत नाही, कारण त्या ठिकाणी त्या पाण्याचं व्यवस्थितरित्या ऑक्सिजनेशन झालेलं असतं. आणि पाण्याचं ज्यावेळी व्यवस्थितरित्या ऑक्सिजनेशन होत असतं तेव्हा पाण्यामधील सेंद्रिय घटकांचं ऑक्सिडेशन होत असतं आणि ऑक्सिडेशन ह्या प्रक्रियेमध्ये कार्बन डायऑक्साईड तयार होतो. सेंद्रिय पदार्थांचं ऑक्सिडेशन होत असताना कार्बन डायऑक्साईड तयार होतो, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा दुर्गंध त्या ठिकाणी उरत नाही, कारण कार्बन डायऑक्साईड हा गंधरहित आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, जेव्हा विहिरीचं पाणी माजतं, ज्यावेळेला दुर्गंध येतो तेव्हा ते पाणी हवेच्या संपर्कात आणून अशा प्रकारे रिसायकल केलं तरीही ते दुर्गंध विरहित होऊ शकतं. आणि आपण त्याला बाहेर काढून जरासं त्याला हवेच्या संपर्कात येऊ दिलं तरीही त्याचा दुर्गंध निघून जातो. आता ह्या आपल्या अनुभवातील गोष्टी आहेत, परंतु ह्यामागील जी काय वैज्ञानिक मीमांसा होती ती आपण पाहिली. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अशा प्रकारची वैज्ञानिक माहिती जी आपल्या दैनंदिन जीवनाशी संबंधित आहे ती आणखी आपल्या व्हिडिओमध्ये यापुढेही येत राहणार आहे. जर तुम्हाला यामध्ये इंटरेस्ट असेल, आवड असेल तर तुम्ही नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.